गीत रामायण ऐकताना सगळ्यांना म्हणजे आपण सर्व जाणकार श्रोते आहात, आपल्यातील भगवंताला मी सुरुवातीलाच वंदन केलेलं आहेच, तरी सुद्धा एक छोटीशी सूचना काही नवीन मुली असतील त्यांच्यासाठी द्यावी वाटते की गीत रामायण हे नुसतं ऐकायचं तर आहेच, पण हा श्रवणानंद घेताना ते शब्द या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान, अशा कितीतरी उपमा उत्प्रेक्षा इतके अलंकार अक्षरशः पखरण झालेली आहे. हे काव्य सौंदर्य सुद्धा आपण पुन्हा पुन्हा ऐकू, प्रत्येक वेळी माणूस स्तिमित होतो, अरे असं म्हणायचंय, काय लिहिलंय. म्हणजे जशी वाल्मिकींचं रामायण ही एक अजरामर आणि वेगळी नवनिर्मिती आहे, तशीच गीत रामायण ही सुद्धा एक नवनिर्मितीच म्हणावी लागेल. आता दशरथांना सांगितलेलं आहे, वचन दिलेलं आहे की त्यांच्या पोटी जन्मा येतील योद्धे चार महान, आणि हे वचन यज्ञपुरुषाचा तो आशीर्वाद खरा झाला. आणि त्यानंतर आपणा सर्वांना माहितीच आहे की दशरथाला तिन्ही राण्यांना मुलं झाली, कौसल्येला श्रीराम झाला, सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न झाले आणि कैकेयीला भरत झाला. आता ही मुलं जन्मली, ती थोडीशी मोठी झाली, रांगू लागली. खरं खरं म्हणायचं तर कोण्या काळातली गोष्ट हो, पण आजही त्या रामजन्माचा आनंद चैत्र महिन्यात आम्ही किती उत्साहाने साजरा करतो. आपणही तेच गीत आज गात असतो, कोणता? राम जन्मला ग सखे राम जन्मला. आणि त्या जन्माचा आनंद आपण असाच लुटत राहू युगानुयुग.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. आ राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसू सुखे कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला. राम जन्म.
ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राजग्रही येई नवी सौख्य पर्वणी, सौख्य पर्वणी. पानाऊनी हंबरल्या धेनु अंगणी, धेनु अंगणी. दुमदुभीचा नाद तोच धुंद कोंदला, दुमदुभीचा नाद तोच धुंद कोंदला. राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
पेंगुळल्या आत पात जागत्या कळ्या, काय काय करीत पुन्हा उमलल्या कुळ्या. पेंगुळल्या आत पात जागत्या कळ्या, काय काय करीत पुन्हा उमलल्या कुळ्या. उच्चरवे वायू त्यास हसून बोलला, उच्चरवे वायू त्यास हसून बोलला. राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
वार्ता ही सुखद जनी पोचली जनी, पोचली जनी. गेहातुनी राजपथी धावले कुणी, धावले कुणी. युवतीचा संघ एक गात चालला, युवतीचा संघ एक गात चालला. राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
पुष्पांजली फेकी कोणी कोणी भूषणे, हास्याने लोपविले शब्द भाषणे. वाद्यांचा ताल मात्र जलद चालला, वाद्यांचा ताल मात्र जलद चालला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला.
वीणारवनुपुरात पारलोपले, पारलोपले, करण्यांचे कंठ त्यात अधिक तापले, अधिक तापले. पावरल्या आम्रशिरी मूक कोकिला, पावरल्या आम्रशिरी मूक कोकिला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
दिग्गजही हलुनी जरा चित्र पाहता, गगनातून आज नवे रंग पोहता. दिग्गजही हलुनी जरा चित्र पाहती, गगनातून आज नवे रंग पोहती. मोत्यांचा चूर नभी भरून राहिला, मोत्यांचा चूर नभी भरून राहिला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
बुडून जाय नगर सर्व नृत्य गायनी, नृत्य गायनी, सूर रंग तालयात मग्न मेदिनी, मग्न मेदिनी. डोलत से तीही जरा शेष डोलला, डोलत से तीही जरा शेष डोलला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.